हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली आणि सर्वांचं स्वागत आहे खरं तर व्हिडिओमध्ये. व्हिडिओ फार लेट झालेला आहे त्याबद्दल सॉरी, पण विषय पण तसाच होता. मीटिंगचे नियोजन, थोडंसं जरा लखपती दिदीचं आमचं काम चालू आहे आणि ते ऑनलाईन आम्ही भरत आहोत लखपती दिदी, त्याच्यामुळे त्याच्यासारखे ऑनलाईन ऑफलाईन मीटिंग्स आणि तिथे झालेली आहे आमची धावपळ. त्याच्यामुळे खरं तर गावी जा, मीटिंग घ्या, पुन्हा तालुक्याला या, असं सगळं शेड्यूल आहे. आणि मी केलेला आहे पार्लरचा क्लास जॉईन, त्याच्यामुळे मग तिकडनं आले की पुन्हा क्लास, आणि क्लास झाल्यानंतर पुन्हा संध्याकाळची घरकामं, त्याच्यामुळे मग फार धावपळ झाली, व्हिडिओ देता आलेला नाही. म्हटलं चला थोडासा वेळ भेटला आहे आणि आताचा व्ह्यू पण छान येतो, त्याच्यामुळे छान असा व्हिडिओ येतो. म्हटलं चला फॅमिलीशी शेअर करूया आपण. तर एकदा मंथ सुरू झाला की जी फर्स्ट डेट आहे तिथून दहा दिवस मीटिंग चालतात आणि बारा आणि पंधरा या दोन तारखेला मग पुढच्या मीटिंग चालतात. मग ते सगळे शेड्यूल बसून टाकले की पंधरा दिवस मला पळायचंच आहे आणि मग पंधरा दिवसात जेवढं काम मला देता येईल तेवढं मी देते घर पाहून, आणि मग नंतर आपली बाकीची कामं, मग मुलांचं असेल, घराचं असेल, या गोष्टी म्हणजे जबाबदारी थोडक्यात, आणि जी आपण घेतलेली आहे ती पार पाडायचीच आहे, त्याला फार महत्त्व द्यायचं आहे कारण ते फार महत्त्वाचं आहे, आपण घेतलं आहे ते. तिथे मग एक्सक्यूज, सतत कारणं देणं मला ते आवडत नाही, कारण आपण स्वतःहून काम घेतलं आहे, आपल्याला कोणी काम दिलेलं नाही आहे. एक आपण काय करू शकतो किंवा मी स्वतःची अपडेट राहते त्यासाठी अशी सगळी धावपळ झाली. लाडू मस्तपैकी पुण्याला पोचलेले आहेत आणि त्यांनी अभिप्राय छान असा दिलेला आहे. तर काय होतं, दररोजचा व्हिडिओ देण्यासाठी खूप प्रयत्न करत असते, पण सॉरी त्यासाठी की आपण दररोजचा व्हिडिओ खरंच मी देऊ शकत नाही आहे. पण जेव्हा आपण म्हणतो की स्वतःची ओळख निर्माण करणं, माझं ध्येय होतं की स्वतःची ओळख निर्माण करणं, मग छोटंसं काहीतरी सुरुवात करणं, आणि प्रत्येक ताईला मी तोच संदेश देणार आहे व्हिडिओमधून की अपडेट राहणं फार गरजेचं आहे, स्वावलंबी होणं फार गरजेचं आहे, इंडिपेंडेंट होणं आजच्या काळाला खरंच गरज आहे त्याची. आणि जेव्हा दोन्ही हाताने आपण करतो तर नक्कीच चांगल्याच गोष्टी होतात. त्याच्यामुळे एक सुरुवात करायला शिका. खरं तर छोटीशी सुरुवात असेल, मीही एका छोट्याशा सुरुवातीपासूनच आली आणि आज खूप छान वाटते आणि त्याचा आनंदही घेत असते. काही गोष्टी चूक म्हणणार नाही, मला शिकायला भेटतात. जिथे माझं चुकतं तिथे मी चूक नाही म्हणत, मला कदाचित मी तिथे कुठेतरी कमी पडले असेल, माझं मार्गदर्शन मला कमी पडलं असेल, म्हणून कदाचित ते फेल होत असेल, पण नाही तर फेल म्हणणार तर नाही, मला शिकायला भेटलं आणि पुन्हा नव्याने संधी कशी येईल आणि त्या संधीचं मी सोनं कसं करेन यावरच मी लक्ष केंद्रित करते. तर तुम्हाला नेहमी सांगते की माझं पार्लर झालेलं आहे, बरेचसे कोर्स माझे झालेले आहेत, पण शेवटी मीडिया आहे, समाज आहे, त्यांना नवीन काहीतरी हवं असतं, प्रत्येकाला युनिक काहीतरी हवं असतं आणि मलाही त्याची फार उत्सुकता असते की मार्केटमध्ये नवीन काय आलेलं आहे. तर मग आत्ताच्या पूर्वीच्या हेअरस्टाईल, आत्ताचं हेअरस्टाईल, पूर्वीचं फेशियल, आत्ताचं फेशियल फार म्हणजे फार खूप खूपच फरक झालेला आहे. तर मग म्हटलं चला जॉईन होऊया, मस्त मी जॉईन झालेली आहे आणि सुंदर अशा हेअरस्टाईलचा आनंद घेतो आहे आम्ही मस्तपैकी पार्लरचे क्लास अटेंड करून आणि खूप छान छान मैत्रिणी भेटल्यात खरं तर ताईंनो, ते छान वाटतं सांगायला. आणि दररोज ते जेव्हा शिकायला भेटतं, स्वतःच्या हाताने आपण जी ती केशरचना करतो किंवा छोटासा मेकअप करतो तेव्हा त्या फिलिंग काय आहेत त्याचाही आम्ही आनंद घेत असतो. आणि उद्या भविष्यात मला जर क्लासेस घ्यायचे झाले तर मला त्याची मदतच होणार आहे, त्याच्यामुळे वेल अँड गुड आहे ते माझ्यासाठी. तर प्रत्येक ताईला एवढंच सांगायचं आहे की अपडेट राहा, मीडियानुसार अपडेट राहा आणि खरंच संधीचं सोनं करायला शिका, जे की मी केलेलं आहे. तर घर, मूल, चूल आणि मूल याच्या पलीकडे एक आपलं विश्व असतं आणि ते आपण तयार करायचं असतं. आपण जर त्या रहाटगाडग्यातच अडकून पडलो तर मग मात्र आपला प्रवास तिथेच संपणार आहे, पण तो संपवून देऊ नका. आजच्या ताई सगळ्या एज्युकेटेड आहेत, आता कोणी बिगर शिक्षणाचं नाही आहे, थोडंसं शिक्षण हाताशी आहे, त्याच्यामुळे खरं संधीचं सोनं करा आणि छान छान कमेंट्स करून सांगायचं आहे की आपला व्हिडिओ आपण कुठून बघत आहात, जेणेकरून मला आनंद वाटेल ती कमेंट्स बघायला पण. आणि नक्की आपला व्हिडिओ जातोय कुठपर्यंत, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.